बातमी आहे मुंबई येथून. गुरुवार दिनांक 4 जानेवारी 2023 रोजी जुन्नर तालुक्यातील परंतु सध्या मुंबईचे रहिवासी असलेल्या अशा 100 ते 150 कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात माजी मंत्री सुभाष देसाई यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून प्रवेश झाला. यावेळी जुन्नर तालुका संपर्क प्रमुख दिलीप बामणे, गणेश चौधरी, विकास डोळस, मनोज नारायण पुट्टे, ॲडव्होकेट अशोक लोखंडे यांनी प्रतिक्रिया दिल्या. पाहुयात. यावेळी गणेश ससाने, हनुमंत सोनलकर, उमेश नवाते, प्रकाश वालम, शरद जाधव, संतोष सोनवणे, आनंद वैराळ, बाळासाहेब कडलक, संदीप बोंबले, स्वप्नील सईद, सचिन खिरीट, सतीश वैराळ, सचिन शिगवण, रवी जाधव, गोपाळ सपकाळ, सुनील मोरे, सुधीर कदम, लक्ष्मण लोंढे, महेश पांडे, श्रीकांत घायतडके, समीर पाटोळे, दिनेश भद्रिगे, सुमंगल ढेपे, सिद्धार्थ सोनवणे, सागर जाधव, अमोल सोनवणे, अमित नाईक, भावेश जाधव, ओमकार नवाते आणि असंख्य कार्यकर्त्यांनी ठाकरे सेनेत प्रवेश केला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात.
आज या ठिकाणी पक्षप्रवेश करताना फार आनंद होत आहे आणि या आनंद क्षणी ज्यांनी खरं म्हटलं तर जे रोपटं लावलं ते आमच्या चिंचोली गावचं भूषण, आमच्या चिंचोली गावचे भूषण दिवंगत मधुकरराव काशीद साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न यापुढे आम्ही नक्कीच करत राहू. कारण अख्ख्या तालुक्यामध्ये ज्यावेळेस शिवसेनेचं अस्तित्व नव्हतं त्यावेळेस आमच्या मधुनानांनी, मधुकरराव काशीद यांनी जे बांधणी केली आणि त्या बांधणीतून बाळासाहेब दांगटसारखे एक चांगलं आमदार शिवसेनेचं त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि असंही यापुढेही शिवसेनेचाच आमदार या जुन्नरला आम्ही देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि एवढंही सांगतो की ज्या झोपडपट्टीमध्ये आम्ही वाढलो त्या झोपडपट्टीमध्ये पहिले लाईट, पहिलं पाणी ज्या शिवसेनेने आम्हाला दिलेलं आहे, ज्या बाळासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे, ते आम्ही मरेपर्यंत विसरणार नाही. कालही आम्ही शिवसेनेत होतो, आजही शिवसेनेत आणि मरेपर्यंत शिवसेनेमध्ये राहू, उद्धव साहेबांबरोबर राहू, बाळासाहेबांबरोबर राहू, हीच या ठिकाणी घोषणा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
काय सांगाल, आज जुन्नरच्या ग्रामीण भागातून असंख्य लोक इथं उद्धवसाहेब ठाकरेंकडे प्रवेश करण्यास आले, काय सांगाल?
सर्वांना प्रथम जय महाराष्ट्र. आज मातोश्रीवरती शिवसेनेचे जे आमचे पक्षप्रमुख आहेत उद्धवसाहेब ठाकरे यांची भेट घेण्यासाठी सर्व हे आमचे मुंबईतील जुन्नरचे रहिवासी आहेत सगळेजण आणि सगळे उच्च पदस्थ आहेत आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी राहून मुंबईमध्ये ते चांगल्या चांगल्या प्रकारचं सामाजिक काम पण करत असतात आणि आजच्या दृष्टीने त्यांनी चांगल्यात चांगलं शिवसेनेत उद्धव साहेबांच्या हस्ते प्रवेश करून ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुढील काळामध्ये चांगल्या प्रकारची साथ देणार आहेत असे सगळ्यांच्या मते त्यांनी सांगितलेले आहेत. आणि आज आमच्यासोबत आमचे मनोजभाऊ पुंडे असतील, गणेशभाऊ चौधरी असतील, विकी पारखे असतील आणि ॲडव्होकेट साहेब असतील, अशी सर्व मंडळीच्या मार्फत हे केलेला हा प्रवेश आहे. आणि उद्धव साहेबांनी उत्स्फूर्तपणे हा प्रवेश सर्वांना केलेला आहे. आणि येत्या काळामध्ये उद्धव साहेबांनी आत्ताच सांगितलं की शिवसेना भवनमध्ये जुन्नरचा मेळावा लावण्यात येईल, जुन्नर रहिवाशांचा मेळावा शिवसेना भवनामध्ये लावता येईल अशा पद्धतीचं साहेबांनी शब्द दिलेला आहे.
या ठिकाणी जुन्नर तालुक्याच्या दृष्टीने खरोखर आनंदाचा दिवस आहे आणि आज रोजी शांतू डोळस साहेब, त्याचबरोबर विकास डोळस आणि लोखंडे साहेब आणि दिलीप बामणे तालुका संपर्क प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज रोजी प्रवेश झालेला आहे. नक्कीच शिवसेनेला, या संघटनेला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेला नक्की बळकटी मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि ही प्रेरणा घेऊन आम्ही सर्वजण तालुक्यामध्ये जाणार आहोत आणि लवकरच याचं जी फांदी लावलेली आहे विकासच्या रूपाने आज त्याचं वटवृक्षामध्ये नक्की रूपांतर होईल. आणि सर्व कार्यकर्ते हे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आहे, हे फार महत्त्वाचं आहे. कारण ह्या लोकांनी काय पाहिलं नक्की तर प्रबोधनकार ठाकरेंचं वाङ्मय, त्यांनी लिहिलेली पुस्तकं यांनी वाचली आणि त्यांनी उद्धवजींवरती, उद्धवजींची कशा प्रकारे लोकांना हँडल करतात, किती खालच्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला सुद्धा ते रिस्पेक्ट करतात. म्हणून आज रोजी ही सर्व मंडळी आंबेडकरी चळवळीतले असले तरी आज रोजी उद्धवजींच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहिलेली आहे, याचा मला स्वार्थ अभिमान आहे.
आजची घटना फार महत्त्वाची आहे. आजचे आमचे कार्यकर्ते, आमचे मित्र विकास डोळस यांचा आज शिवसेनेत आमच्या समवेत सर्वांच्या समवेत प्रवेश होतो आहे. आमचे मार्गदर्शक, आमचे नेतृत्व, आमचा आधारस्तंभ मनोज शेठ पुंडे यांच्या प्रयत्नानं आणि सगळ्या गणेश चौधरी या मंडळींच्या प्रयत्नानं आजचा हा प्रवेश होतो आहे आणि निश्चितपणे शिवसेनेला फार मोठी बळकटी यामध्ये मिळेल आणि निश्चितपणे याचा फायदा निश्चित होईल. आता साहेबांनी सांगितलेलंच आहे आपल्याला की आपल्या जुन्नरला ते येणार आहेत, मेळावा घेणार आहेत आणि सगळ्यांना तसं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे आता जोमानं कामाला लागायला काही हरकत नाही आणि आपलं शिवसेनेचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही इथं मुंबईचे रहिवासी आहात, गावचे जे तुमचे जे ग्रामीण भागातले लोक आहेत त्यांना तुमच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
ठीक आहे. गावातील आमची मंडळी आहे ती सुद्धा फार उत्सुक आहेत आणि ती प्रेरणा घेऊन, ही सगळी प्रेरणा घेऊन ती सुद्धा एकवटणारच आहेत आणि एकवटलेली आहेत. अशा प्रसंगात ते जर मेळावा घेतला तर आपल्याला निश्चितपणे त्याचा फार फायदा होईल.